मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी स्मार्ट सिटीची कामे पूर्ण होण्यास दिरंगाई झाल्याचं मान्य केलं नियुक्त केलेल्या सल्लागारामुळे कामास विलंब झाल्याचं मुख्यमंत्री म्हणाले स्मार्ट सिटी कामाचा आढावा घेण्यासाठी शनिवारी मुख्यमंत्र्यांनी मॉन्सेरात आणि संबंधित अधिकाऱ्यांसोबत कामाची पाहणी केली दरम्यान संपूर्ण पणजीतील मोठ्या सांडपाणी लाईनची कामे पूर्ण झाल्याचा दाखला देत या समस्यांचं निराकरण करण्यात आल्याचं ते म्हणाले तसंच यापुढे फुडें रहिवाशांना सांडपाणी जोडणीसाठी अर्ज करावा लागेल अन्यथा कारवाई केली जाईल असा इशारा त्यांनी यावेळी दिला सेंट्रल कोण एरिया म्हणजे सिवरेज आनी रोड्स हातूंतले सिवरेज पायपलायन्स सेंट्रल हातूंतल्यान आमी सेवन पॉयंट फोर किलोमिटर्स कंप्लीट केली टोटल मेन्युअल टू फिफ्टी वन मेन्युअल ओके थ्री पॉयंट फायव किलोमिटर्स रोड आम्ही एवढे कंप्लीट केला पायपलायन आणि रोड रिस्टोरेशन सेंट्रल पायपलायनींतल्यान आमी पुराय करपाक शकले ह्या विख्यास खातीर चलता वचत जी म्हणजे सिवरेज ही पोर्तुगीज टायमा वयल्यान घातलेल्या हातूंतल्यान आशिल्ली सर्विसीस आशिल्ल्यो ह्यो सगळ्यो सर्विसीस परत सगळ्या गटारांनी मेन हातूंतल्यान घातलेलो आशिल्ल्यो त्यो करपा खातिर स्मार्ट सिटीचे काम सुरवात केले जशें थोडेशें कन्सल्टेशनचे प्लॅनिंग कन्सल्टंटाचे फेल्युअर झाल्या कारणान कामाक थोडोसो उशीर लागलो कामाक थोडोसो दोश असा ना म्हणना आमी बट तो सगळो ओवरकम ज्या स्मार्ट सिटी परत पी डब्ल्यू डी आणि डब्ल्यू आर डी यांच्यानी केला हे सगळे करता असताना सेंट्रल पणजे जे असं सांतिनीज एरिया असतो रायबंदर एरिया असतो ओके सिवरेज वर्गीन कोणतीनंच परत असे मळा एरिया मिरामार एरिया आणि आल्तिनो हंगातल्या सगळ्यात पहिली वडले काम जे आलं आहे सिवरेज पाईपलाईन घालतं सगळीकडे आम्ही कंप्लीट केलं प्रत्येक कडे ज्या ज्या एरियेन जी सिवरेज घालपास पहिणी तिथे सगळे कंप्लीट झालं ज्या ज्या त्याच्या मेन्युअल्स घालवले ह्या सगळ्या एरियेतले मेन्युअल्स घातले आणि त्या सेपरेटली आम्ही पाईपलाईन सेपरेट भायर हाडून दौरला हाऊस कनेक्शन फक्त जाय हा सगळ्या पोलजेकारांना सांगताय बी आणि रिक्वेस्टही करता की त्यांच्यानी आता नीव सिवरेज कनेक्शन बेगीना बेगीन घेऊची गरज असा जेणेकरून आम्हाला ओल्ड सिवरेजीची पाईपलाईन जी स्टॉप करत आणि मेन गटारांनी जी मेन सिवरेजीची पाईपलाईन पर्यंत आम्ही काढिन तो तोपर्यंत कम्प्लिटली आम्ही जे म्हणतात उदीक चॉकअप जवळपास काम जे आहे बंद ना कारण रोडची सिवरेज ही पाईपलाईन घातल्या ती व्हडल्यो पाईपलाईन घातल्या ती रोडाच्या पोना घातल्या जातात आणि घटना थोडीशी वैर असतात त्या खात्रीकारांनी बरे करून हे सगळ्यांनी आता कनेक्शनं घेवपाक आपण नवीन कनेक्शन घेऊन सुरवात जाय आम्ही बरेचशे रोड हे काँक्रिटीकरण एकदांच करतात जेणेकरून फुडल्या पंचवीस वर्सां पणजेन परत प्रॉब्लेम जातो ना विचार कसा रस्तो रस्ता करतो फुडल्या पंचवीस वर्षाचा विचार करून करता म्हणून थोडासा खाती एकदा क्युरींग करीस दीस वता रस्तो फोडून केल्या उपरांत ते ते दोन दोन महिने लागता बट आयच्या घडीक बरेचशे रोड केल्यात थोडे रोड जे ते थोडे इनकंप्लीट इनकम्प्लीट उरल्यात ते आम्ही जे आता कंप्लीट करतले मेन आता हवे सोपात गरज ना पणजेकरांना खबर असं मुळात तीन ट्रेनिंतन उदक जे असं पण नी मांडवीन वता आता इतके मोठ्या प्रमाणात उदक सकल कारण हायट हयडच्या वेळात मांडवीची तीन मुखार जी भीत वता उदिक ते बंद जाता आणि उदक जे आहे पणजेन साठवून उरता आता हेकाय बी आम्ही एक फ्यूज गेट घालून ते उदिक हाडप आणि पंपींग करून उदिक भायर काढत हाजी सिस्टम आपली डब्ल्यू आर डी करतले फुडल्या तीन दिसांच्या भीत मांडवीतला काही भाग आम्हाला जो तो ह्या तीन दिसांच्या भीत थोडासा हा तो रिसिल्डही करतले जेणेकरून ते स्टोरेज कॅपेसिटी वाढतले आणि बाबुशान जे काल म्हटलं पहिली ताजेरी हा हो सांगता म्हणजे हायटायट जे जाता पहिली त्यांना थोडस वेळ आता उदिक स्टोरेजची केपेसिटी पणजेन खसरूच नसल्या कारणात थोडो वेळ भरूही शकता ताजेर सोल्युशन जे आसा पहिली ते आता आमच्या बदामी डब्ल्यू आर डीच्या इंजिनियरांना दिला त्या उदक जे असं पहिली पंप करून बाहेर काढून उडव सुरवात केल्या हा इन्क्लुडींग सी सी पी आमची सगळी डिपार्टमेंटा बारीक बारीक ट्रेनी जो आई जो ब्लॉकेजी असतो ज्यो क्लियर करून मेन ड्रेनेजीन घालत काम हे पु त्यांच्या फुडल्या दोन ते तीन दिसा भीत कंप्लीट जातले कारण आम्ही जरी सगळे काम म्हटले तसे नाईंटी पर्सेंट काम जरी कंप्लीट झाले आम्ही हंड्रेड पर्सेंट म्हटले इट इज अ बीग वर्क असे पळ वतर आम्ही टार्गेट दिल्ला तर टार्गेट खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्यानी टार्गेट अचीवू केला बारीक सारीक काम आता ट्रेनिंग क्लिअर करून जॉईन करप आणि मेन ट्रेनिंग हाडून सोडप हे उरलेल्या दोन तीन दिसांटली येत्या त्या मान्सूनात पणजीन वीक भरचे न्ही ह्या खाती पुरण तंत्राय घेतल्या आणि पुरण काळजी घेतल्या जेणेकरून ते पडचे ना ही आम्ही जबाबदारी घेत त्या वेळात फील काम करी असते मुख्यमंत्री आमदार आणि बाकीचे सगळे इंजिनियर हे सगळे असं इन फ्युचर परत सांगतात युटिलिटीजा तुमचा नेटवर्क केबल असे इलेक्ट्रिसिटी केबल असं गॅस पाईपलाईन अस आणि वॉटर पाईपलाईन असे एका सेपरेटली सिस्टम करून ते सेपरेट खस्त न फोडा ख फुट न फोडता परत लोकांतर गेले ते फोडतले काय म्हणून ना एकू फोडचे ना पण त्या सेपरेटली पाईपलायनी घालून त्यांच्या प्रत्येकच्या घरात कनेक्शन घेऊ काम हे सुरवात उरतलं फक्त सी वेजीचे कनेक्शन हे त्यांच्यांनी कंपलसरी घेऊन जाय आत्ता आम्ही आयडेंटीफाय केलं त्या प्रमाणे सातिणीच्या एका अठ्ठावन्न जणांनी सी वेज सोडता आम्ही आयडेंटीफाय केलं पार्सेकरां आत्ता सांगला सी सी टीच्या इंजिनियरात आठ दिसांच्या भीत त्यांच्यानी जर सी कनेक्शन घेतले ना त्यांची लाईट आणि उदक कट करतले लोकांनी म्हणजे आता आम्ही पळयताले की बरेचशे फावटी आपल्या हाडून पोंदा नालो असा म्हणून पाय भितर सोडून दिवस ही रॉंग सिस्टम असा पणजी जर क्लिनिनस मेंटेन दोली असत ज्या कमर्शियल शॉप्स आणि रावता त्या लोकांनी बिल्डर हांच्यानी सहकार्य करचे पडत हांच्यानी सगळ्यांनी सहकार्य करचे हाजी आम्ही अपेक्षा करता आम्ही जे आमी काम केलं जे आम्ही जे सांगलेल्या प्रमाणे तितके काम हा आमच्या साईटीचे घालता करून तुमका आम्ही पुराय काम म्हणजे कितलो किलोमीटर रोड केलो कितलो किलोमीटर सिलिओ पाइपलाइन घातली आणि बाकीचे कितले मेन्युअस आणि करंटी किती कंप्लीट झाला हे सगळ्या तुमका आता सर्कुलेट करत मिळतं शंबर टक्के काम जे आता पहिली हा तुका शंबर टक्के कामची सर्टिफिकेट दिला बट नाईंटी पर्सेंट काम जे आता पहिली स्वतः उब्या राहून घेतल्या खंयसरूय कारण उदकाचो फोर्सही येदो व्हडलो आसता एखादे दुसरे बारीकशे खंसर जरी झाले परत करपाची आमची तयारी आहे त्याच कडल्यान परत आम्ही करून घेताना हा थंडी करता वी आर नॉट स्पेंडींग सेपरेटली मनी फॉर डेट परपज तच कॉन्ट्रॅक्टर येऊन थंच जर रस्तो रस्ता खच्च असत ना म्हणना कारण खूप मोठ्या प्रमाणात पयलीं खूब उदक चिरताले आता हालतीन आणि परित्रातले सगळे उदक ज्या मांडवी म्हणजे त्या तीन ड्रेनीशिवाय आणि ड्रेन ना त्या ट्रेनींतल्यान येवचें पडटा

पार्ट पाचशे तिथे तसे नाही काम कम्प्लीट झालं सर एटीचं रस्त्याचं काम किंवा आत्माराम बोरकर रस्त्याचे जे काम असं मी जर ती कामं अजूनही जाऊ ती कामं जाऊ ना ती आम्ही हातात घेतो कारण ते कॉम्प्लीट रोड जे आपण हे करत जाय कारण त्या जा। खाती सांगले आम्ही आत्ताच्या घडी पोर्तुगीज टायमावेलो ट्रेन त्या ट्रेन जो करता असताना आमच्या जो ट्रेन कंप्लीट केला किंवा हे कॉम्प्लिटीकरण करते आम्ही ना सर ते आफ्टर मन्सून नाही आताच्या घडीक आम्ही फ्युचर प्लॅन डिसाईड करून मागे ठरयतले खंयचो रोड पहिली घेऊन खंयचो रोड मागे घेऊन